नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, सगळ्यांच्याच घरी देवीचे नवरात्र, खंडोबाचं नवरात्र, तसंच बऱ्याच घरात मार्गशीर्ष महिन्यामध्ये विशेष म्हणजे दत्त नवरात्र हा एक कुळाचार म्हणून बसवलं जातं किंवा केलं जातं. मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा म्हणजेच दत्त जयंतीच्या उत्सवाच्या संध्याकाळपर्यंत दत्त नवरात्र बसवण्यात येतं. दत्तगुरूंच्या भोवती असलेले चार श्वान हे वेदांचं रूप आहे आणि गोमाता ही पृथ्वीचं प्रतीक आहे आणि स्वतः दत्तगुरू हे काषाय वस्त्रधारी म्हणजेच पिवळं पितांबर नेसून उभे आहेत. दत्त महाराज म्हणजे त्रिगुणात्मक आणि खूप प्रेमळ आहेत हे लक्षात ठेवा. आता दत्त नवरात्र कधी आहे तर बघा, दत्त नवरात्र सत्तावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर म्हणजे दत्त जयंतीपर्यंत हे दत्त नवरात्र साजरं केलं जातं. आता दत्त नवरात्र हे सगळ्यांच्याचकडे असेल असं नाही, पण जरी आपल्या घरात दत्त नवरात्र नसेल तरीसुद्धा आपण ह्या दत्त नवरात्राच्या काळामध्ये थोडी जरी दत्तसेवा केली तरीसुद्धा आपल्याला त्याच्या अधिक प्रमाणात फळ हे नक्की मिळतं. तर बघा, या दत्त नवरात्रामध्ये आपण दत्त उपासना जर केली तर आपल्या घरात काही मोठं संकट येणार असेल, वास्तू होत नसेल तर वास्तू होण्यासाठी आपण सेवा करावी, संतती होण्यासाठी कोर्ट केस जर चालू असेल तर त्याच्यामध्ये यश प्राप्त होण्यासाठी दत्तसेवा ही अतिशय विशेष अशी मानली गेलेली आहे. मोठा आजार असेल, वास्तुदोष असेल, या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजेच हे दत्त नवरात्रामध्ये दत्त उपासना करणे. आता दत्त नवरात्रामध्ये दत्ततत्व हे पृथ्वीवर अधिक प्रमाणात कार्यरत असते, त्यामुळे आपल्याला सेवेचं फळ हे एकशे दहा टक्के मिळतंच. त्यामुळे ह्या दत्त नवरात्रामध्ये आपण काय सेवा करू शकतो तर बघा, दत्त संप्रदायामध्ये दररोज दत्तगुरूंना अभिषेक किंवा दत्त नवरात्रामध्ये या दिवसांमध्ये दत्तगुरूंना दररोज अभिषेक घातला जातो नऊ दिवस आणि नऊ घरी भिक्षा मागून त्यांचा नैवेद्य दत्तगुरूंना दाखवण्याची प्रथा आहे. पण तुम्हाला फक्त या नऊ दिवसांमध्ये जर काही सेवा करायची असेल, तुम्ही जर पारायण करणार असेल गुरुचरित्राचं तर अतिशय उत्तम, पण जे जी लोकं पारायण करणार नसेल तर त्यांनी या दत्तनवरात्रामध्ये काय करावं तर तुम्ही दररोज या दत्तनवरात्रीमध्ये dattabavani एक तीन पाच अकरा खेपा तुम्ही म्हणू शकता. दत्तस्तोत्र जे आहे ते तुम्ही एक तीन पाच अकरा खेपा म्हणू शकता किंवा घोर कष्टोद्धरण स्तोत्र जे खूप प्रभावी असं स्तोत्र मानलं गेलेलं आहे ते स्तोत्र तुम्ही दररोज एक तीन पाच किंवा अकरा खेपा नक्की म्हणू शकता.
किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो दत्त महाराजांचा मंत्र आहे तो दररोज एक माळ म्हणजे एकशे आठ खेपा आपल्याला म्हणायचा आहे. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करू शकता, ह्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ टाकेन, हे सुद्धा करू शकता. तेरावा अध्याय तुम्ही वाचू शक शकता, चौदावा अध्याय तुम्ही वाचू शकता. दररोज एक खेपा, अगदी एकदम सोपे सोपे आहेत, छोटे आहेत. तर ह्या सेवा दत्त नवरात्रीमध्ये तुम्ही करू शकता. मेन म्हणजे काय, ज्या दत्त नवरात्रीमध्ये दत्त सेवा करणे, फक्त व्हेज खाणे, नॉनव्हेज कटाक्षाने टाळणे, जेवढी जमेल तेवढी छान दत्त उपासना करणे, जेवढं जमेल तेवढं गरजूंना तुमचं जेवढं बजेट असेल त्याप्रमाणे दान करणे, हे खूप महत्त्व, ह्याला खूप महत्त्व आहे. आता दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचं हे जे दत्त नवरात्र आहे ते संध्याकाळी संपतं. त्या दिवशी आपल्याला त्यांना अभिषेक घालून त्यांना सुंठवड्याचा नैवेद्य आपल्याला न विसरता त्या दिवशी दाखवायचं आहे. दत्त संप्रदायामध्ये दत्त नवरात्र हा खूप विशेष असा उत्सव मानला जातो. त्यामुळे दत्तगुरूंची सेवा करा आणि बघा तुम्हाला किती ते भरभरून आशीर्वाद देतात आणि तुमच्या ज्या काही गोष्टी आहेत, समस्या आहे त्याच्यावरती तुम्हाला उपाय नक्की मिळेल. पारायण करायला जमत नसेल तर सांगितलेल्या सेवेंपैकी कुठलीही एक सेवा घ्या आणि या दत्त नवरात्रामध्ये दत्त जयंतीपर्यंत नक्की करा, त्याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.